नमस्ते Real Treasureमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत पिझ्झा पाव स्लायडरची रेसिपी शेअर करणार आहे, जो की फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतो. खायला देखील खूप अप्रतिम असा लागतो. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि बेल आयकॉन क्लिक केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पिझ्झा पाव स्लाईडर बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घेते. आता यामध्ये मी 1 चमचा ऑरिगॅनो, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा रेड चिली फ्लेक्स घालते. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही इथे लाल तिखट घातले तरी देखील चालेल. आता यामध्ये मी 2 चमचे टोमॅटो केचप आणि चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करते. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या भाज्या देखील घेऊ शकतात आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीचे सॉसेस देखील घेऊ शकता, जसे की शेजवान चटणी, व्हेज मेयोनीज, पिझ्झा सॉस अशा प्रकारचे. तर मी हे नीट मिक्स करून घेतलेले आहे. आता गॅसवरती मी एक कढई ठेवते आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारचा स्टँड नसेल तर तुम्ही इथे वाटीचा वापर देखील करू शकतात. कढईचा तळ जर थोडासा पातळ असेल तर तुम्ही यामध्ये मीठ घालून त्यावरती स्टँड ठेवू शकतात अशा प्रकारचे. मीठ घातल्यामुळे कढई जी आहे ती जास्त काळी वगैरे होत नाही, तिला कोणत्याही प्रकारचा रंग चढत नाही. आता पूर्णपणे कढई झाकली जाईल असं ताट त्यावरती मी ठेवते. आता आपण ही कढई जी आहे ती गरम करून घेणार आहोत 5 मिनिटांसाठी, म्हणजेच प्रीहीट करून घेणार आहोत 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवर. तर कढईमध्ये मावेल अशा आकाराची मी इथे स्टीलची प्लेट घेतलेली आहे. आता एका ब्रशच्या मदतीने ह्या प्लेटला मी तेल लावून घेते, म्हणजेच तेल ग्रीस करून घेते. आता इथे मी 4 पाव घेतलेले आहेत. सुरीच्या मदतीने आपण हे पाव मधोमध कापून घेणार आहोत 2 भागांमध्ये. तर तुम्ही बघू शकतात मी हे पाव 2 भागांमध्ये मधोमध असे कापून घेतलेले आहेत. आता ह्या पावांच्या आतल्या बाजूला आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. तर टोमॅटो केचप जो आहे तो लावून झालेला आहे पावांच्या आतल्या बाजूला. आता आपण जी स्टफिंग बनवलेली भाज्यांची ती चमच्याच्या मदतीने मी यावरती घालते व पसरवून देते. स्टफिंग इथे छानपैकी मी पसरवून दिलेली आहे. आता यावरती मी चीज क्यूब किसून घालते. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीचं कोणतंही चीज वापरू शकतात. चीज मी यावरती किसून घातलेलं आहे. आता यावरती मी थोडेसे ऑरिगॅनो आणि थोडीशी रेड चिली फ्लेक्स घालते.
तर पावाच्या दुसऱ्या भागातील आतल्या बाजूला मी टोमॅटो केचप लावून घेतलेला. आता ते पाव मी यावरती ठेवते. इथे मी बटर मेल्ट करून घेतलं होतं, ते ब्रशच्या मदतीने मी ह्या पावांच्या वरच्या बाजूला लावते. असे केल्याने पावांना छान अशी शायनिंग येते आणि ते खायला देखील खूप छान असे लागतात. तर सर्व पावांना मेल्ट केलेलं बटर लावून घेतलेलं आहे. आता यावरती मी थोडेसे ओरिगॅनो आणि थोडीशी चिली फ्लेक्स घालते, जेणेकरून की ते दिसायला तर खूप छान दिसतीलच, पण खायला देखील खूप छान असे लागतील. ही प्लेट आता आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहे. 5 मिनिटे झाले आहेत, कढई खूप छान अशी गरम झालेली आहे. आता किचन टॉवेलच्या मदतीने मी कढईवरील जे ताट आहे ते काढून घेते सावकाशपणे. आता पाव असलेली प्लेट मी कढईमध्ये स्टँडवरती ठेवते. तर कढईमध्ये मावेल अशाच आकाराची प्लेट मी इथे निवडलेली आहे. आता किचन टॉवेलच्या मदतीनेच मी ताट जे आहे ते कढईवरती परत ठेवते. तर आता आपण हे पाव कमीत कमी 5 मिनिटांसाठी आणि जास्तीत जास्त 10 मिनिटांसाठी कढईमध्ये मध्यम आचेवरती ठेवणार आहोत. असे केल्याने पावामध्ये ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्यातील कच्चेपणा दूर होतो आणि चीज देखील हलकंसं मेल्ट होतं. 5 मिनिटे झाली आहे, मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. कढईवरती जे ताट होतं ते मी काढून घेते. आता कढईमधील जी प्लेट आहे पावांची ती देखील मी काढते. तुम्ही बघू शकता त्याला छान अशी शायनिंग आलेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका छान असा हा पदार्थ बनवून तयार होतो. खायला देखील खूप अप्रतिम असा लागतो आणि कमी वेळेमध्ये तयार होतो. तर मी तुम्हाला या पावांची खालची बाजू दाखवते. तुम्ही बघू शकतात अजिबातच जळालेला नाही आहे किंवा खूप जास्त खरपूस असं काळपट देखील झालेला नाही आहे. तर बनवायला काही हरकत नाही, नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.